विधानसभा मतदारसंघ जो आहे तिथे सध्या वेगवान घडामोडी होत आहेत. कालच पवारसाहेबांनी तिथं मिटिंग घेतलेली आहे आणि त्या मिटिंगसाठी ज्यांनी उमेदवारी काल दाखल केलेली अशा अंबाजोगाई केज मतदारसंघामधून जे जुने होते पृथ्वीराज साठे साहेब असोत, संगीताताई ठोंबरे, अंजली घाडगे मॅडम, आपले शिंदे सर ह्यांनी जाऊन इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि आत्ताच अंकुशराव ढोबळे हे देखील पुण्याहून इथं आलेले आहेत आणि अंकुशरावांचं कार्य जे आहे ते गेल्या 25 वर्षापासून NCPशी ते एकनिष्ठ आहेत. अशा परिस्थितीत आपण अंकुशरावकडून हे जाणून घेऊया की काल त्यांची जी मिटिंग झाली आणि पवारसाहेबांशी त्यांचा इंटरव्ह्यू झाला, तर आता केज विधानसभा मतदारसंघात सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. अशा परिस्थितीत तिथले उमेदवार आणि पुढची परिस्थिती कशी राहील किंवा पवारसाहेबांबरोबर त्यांचं काय बोलणं झालं?
काल शरदचंद्र पवार साहेबांनी पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संभाव्य उमेदवाराच्या बाबतीत मुलाखती घेतल्या आणि त्या ठिकाणी बोलत असताना आदरणीय पवारसाहेबांना गेल्या 20 ते 25 वर्षापासून मी सातत्यानं पवारसाहेबांच्या विषयी जी काही पक्षाचं काम केलं आहे ते अत्यंत आस्थेवाईकपणाने त्यांनी चौकशी केली आणि आगामी विधानसभेला केज विधानसभा हा देशाचे नेते आदरणीय पवारसाहेबांवर प्रेम करणारा जिल्हा आहे आणि याच ठिकाणी आदरणीय पवारसाहेब म्हणले होते की गरज पडल्यास फाटक्याच्या पाठीशी मी ताकद उभा करेल. तो कदाचित आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून हा आशावाद माझाही या निमित्तानं बळकट झालेला आहे. गेल्या संजय गांधी निराधार समितीच्या माध्यमातून मी गोरगरिबांची कोरोना काळामध्ये असेल आपल्या माध्यमातून जी की विषय झालेलाच आहे, अंबाजोगाई मेडिकल कॉलेजमध्ये विविध रुग्णांना सेवा करण्याच्या बाबतीत मी जो काही प्रयत्न केलेला आहे, अंबाजोगाई जिल्ह्याच्या संदर्भामध्ये जे काही विविध आंदोलनामध्ये माझा सक्रिय सहभाग घेता मीही पक्षाकडे भूमिका मांडलेली आहे आणि मला विश्वास वाटतो की आदरणीय पवारसाहेब तिकीट देऊन माझ्यावर तो विश्वास सार्थ ठरवतील हा मला विश्वास वाटतो.
अंकुशराव, NCPमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मागणी जी आहे उमेदवारांची ती खूप आहे. अशा परिस्थितीत समजा काही वेगळा रिझल्ट आला तर आपली काय भूमिका राहणार?
केज विधानसभाच त्याला अपवाद नाहीत. संबंध महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेब ह्या नावाचं एक लोकांच्या मनामध्ये एक गारूड झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये जर कोणाला उमेदवारी दिली तर पक्षाचा निष्ठावंत सैनिक म्हणून दोन पावलं पुढे जाण्याचं काम मी निश्चित करेल आणि पक्षाचं यश कसं पदरात पाडून घेता येईल आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार कसे निवडून येता येईल याच्यासाठी जीवाचं रान मी करेल.
केज मतदारसंघ हा आरक्षित असल्यामुळं आणि कदाचित हे शेवटचं आरक्षित असू शकतं, अशा परिस्थितीत पवारसाहेब निष्ठावंत जे कार्यकर्ते गेल्या 25 ते 30 वर्षापासून जे एकनिष्ठ आहेत पवारसाहेबाशी, अंकुशराव ढोबळे यांना तिकीट देतील का ह्याचीच सर्वत्र एक उत्सुकता आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी गणेश चौधरी, अंबाजोगाई.